हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटपामध्ये एक मोठा बदल घडलेला आहे. तर तो नेमका काय बदल झालेला आहे याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर दोन हजार बावीसचा जो खरीप पीक विमा आहे, खरीप पीक विमा असेल किंवा रब्बी पीक विमा असेल, तर यामध्ये आता या या अगोदर पीक विमा कंपन्यांकडून पीक विमा हा भेटत होता, परंतु आता हाच पीक विमा राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये किती शेतकरी हे पात्र आहे, त्याचबरोबर तो पीक विमा कोणत्या जिल्ह्यांसाठी वाटप केला जाणार आहे किंवा तो हेक्टर किती मिळणार आहे याची स या संदर्भात आपण सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, ही अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील आणि त्या व्यतिरिक्त ई I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये ही कंपनी कार्यरत आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये हे वाटप केले जाणार आहे. पण एकंदरीत धाराशिव जिल्ह्यात दोनशे चाळीस कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी खरीप पीक विमा दोन हजार बावीस तर ज्या काही पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निघालेली होती त्या ब त्याचबरोबर पीक त्यानुसारच पीक विमा वाटप ही करण्यात आलेली होती. आणि त्यानंतर धाराशिव जिल्ह्याचा धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा या अगोदर थोडा कमी प्रमाणामध्ये पीक विमा होता, परंतु आता त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पीक विमा हा वाटप केलेला आहे. त्याचबरोबर परंतु आता पोस्ट हार्वेस्टिंगच्या माध्यमातून या पीक विमा क प्रयोगांच्या अंतर्गत जे काही नुकसान होते, त्याचबरोबर जिल्ह्याची अंतिम आणेवारी म्हणजे जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार बावीससाठी जी काही पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती, त्यानुसार धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप करण्यात आलेला होता. परंतु जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पन्नास पैशापेक्षा कमी आणेवारी आली, त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणावरती जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका जो आहे तो म्हणजे धाराशिव शहर व धाराशिव ग्रामीण, आंबेजोगाई, बेंबळी, करंजखेड, कोरेगाव, पा पायळी, तेल, ढोकी व येडकी. आणि ज्या ज्या ठिकाणी ये महसूल मंडळांमध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मिळणार आहे. सोयाबीन व कापूस या पिकासाठी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जवळपास अठरा हजार प्रति हेक्टर मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावरती वर्तवली जात आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील दुसरा तालुका म्हणजे तुळजापूर. या तुळजा तालुक्यामध्ये सावरगाव, मंगरूळ, आर्णी, बुद्रुक, रत्नागिरी, इटगळ, तर त्यानंतर तमलवाडी, यानंतर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप लवकरच या जिल्ह्यांमध्ये सुद्धा होणार आहे. त्यानंतरचा जो तालुका आहे तो म्हणजे उमरगा. तर उमरगा तालुक्यामध्ये उमरगा, डाळिंब, मळसूर, मुळद, बडंगा, मुरुम व लाहोरा या महसूल मंडळामध्ये सुद्धा गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा लवकरात लवकर मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि तो पीक विमा हा पीक विमा कंपन्यांकडून न घेता केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यानंतरचा जिल्हा तालुका आहे तो म्हणजे लाहोरा. तर लाहोरा, माळणी, देवगीर, धानोरी या महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर कळंब, तर कळंब तालुक्यामध्ये सुद्धा यर येरमाळा, मचखान, सिल्डोन व नायगाव या महसूल मंडळांमध्ये हा उर्वरित पंच्याहत्तर टक्के टक्के पीक विमा हा मिळणार आहे. त्याचबरोबर परांडा, तर परांडा तालुक्याचा जर आपण विचार केला तर मित्रांनो परांडा तालुक्यामध्ये सुद्धा परांडा, अनाळा, शेरगाव व सोनारी या महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि याचबरोबर शेतकरी मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार बावीसचा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली होती. त्यानुसार राज्य ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमची पीक विमा मिळालेला नव्हता त्याही शेतकऱ्यांना आता राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून हा पीक विमा मिळणार आहे. तर भ भरपूर जणांच्या कमेंट असतात की पीक विमा मिळाला नाही, पीक विमा मिळाला नाही. तर तो आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हळूहळू का होईना हा पीक विमा लवकरच जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ही सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देखील आहे. गेल्या वर्षीच्या शेतक गेल्या वर्षी शेतकऱ्यांना एकही रुपया पीक विमा हा मिळालेला नव्हता. तर आता या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमासुद्धा म्हणजेच एकूण शंभर टक्के पीक विमा विमा हा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पीक विमा आहे तो ई I C म्हणजेच सरकारी कंपनी, गव्हर्नमेंटच्या कंपनी आहे, त्या कंपनीच्या म्हणजे कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसचा सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा वाटप करण्यात आलेला होता. आणि या सोळा जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर आहे त्या सर्व जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मोठ्या प्रमाणावरती वितरित केला जाणार आहे. जे शेतकरी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र आहे त्या सर्व शेतकऱ्यांना आता हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. तर त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यासाठी दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा हा मिळणार आहे. त्या माध्यमातून मंजूर देखील करण्यात आलेला आहे. आणि याच महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी अखेरीस म्हणजेच पंचवीस ते तीस फे सॉरी मा मार्च पंचवीस ते तीस मार्चमध्ये हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सचिन ओमपाल यांच्या माध्यमातून ही सर्व माहिती देण्यात आलेली आहे. आणि या जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा भारतीय कृषी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून गेल्या वर्षी खरीप हंगाम दोन हजार बावीसची खरीप आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्याचबरोबर पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून म्हणजेच पीक विमा कंपनीने जे नुकसान झालेले आहे त्यांना उर्वरित पंधरा जिल्ह्यांमध्ये हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती धाराशिव जिल्हा आणि त्या व्यतिरिक्त जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यातील महत्त्वाची पंच्याहत्तर टक्के पीक विम्याबाबतची माहिती. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.